मित्र हो, राज्य शासनाने जे प्राथमिक शिक्षणात चुकीचे धोरण अवलंबिले आहे यावर आक्षेप घेत आपण 17 सप्टेंबरपासून काळ्या फिती लावून विरोध केला आणि 18 सप्टेंबरपासून व्हॉट्सअपच्या कथित प्रशासकीय ग्रुपमधून बाहेर पडून असहकार सुरू केला. पण राज्य शासनाने जो जाचक निर्णय घेऊन विद्यार्थ्याच्या गुणवत्तेशी खेळण्याचा प्रकार केला आहे त्याला विरोध म्हणून 25 सप्टेंबरला आपण जो एक दिवसीय बंद आंदोलन करून शासनाला जागं करण्यासाठी मोर्चाचं नियोजन केलं आहे त्यामध्ये सर्व शिक्षक बांधवाने सहभागी व्हावं. कारण आजपर्यंत आपण लढलो ते आपल्या स्वतःसाठी, आपल्या कुटुंबासाठी आणि आपल्या कुटुंबाच्या सुखदुःखासाठी.
आरंभ है प्रचंड बोल मस्तकों के झुंड, आज जंग की घड़ी की तुम गुहार दो.
पण आता आपल्याला लढायचं आहे ते वाडी, वस्ती, तांडा आणि ग्रामीण भागातील मुलांच्या शिक्षणासाठी व त्यांच्या शाळा वाचवण्यासाठी.
है प्रचंड बोल मस्तकों के झुंड, आज जंग की घड़ी की
म्हणूनच शिक्षक मित्रांनो, उद्या रजा घेऊन घरी बसून दसरा न काढता निगरघट्ट शासनाच्या कानटाळ्या उघडण्यासाठी मोठ्या संख्येने मोर्चात सहभागी.
आन शान या की जान का हो दान, आज एक धनुष के बाण.